ऐका रे माझ्या बाळांनो, सुख हे बाजारात विकत मिळत नाही. ते ना सोन्यात आहे, ना पैशात आहे, ना मान सन्मानात आहे. खरं सुख हे मनात आहे. मन शुद्ध असेल तर अगदी झोपडीत राहणारा देखील समाधानी राहतो आणि मन अस्वस्थ असेल तर राजवाड्यात राहणाऱ्यालाही झोप लागत नाही. पहिलं, मनशांतीचं महत्त्व. बाळांनो, मन हेच आयुष्याचं मुख्य दार आहे. मन शांत असेल तर सगळं सुंदर दिसतं आणि मन अस्वस्थ असेल तर सुखही दुःखासारखं वाटतं. मनावर नियंत्रण ठेवलं की आयुष्य सुंदर होतं. मनच तुमचा मित्र आहे आणि मनच तुमचा शत्रू आहे. दुसरं, समाधान हेच खरे सुख. जगातील सगळ्या वस्तू, सगळा पैसा मिळाला तरी मनात समाधान नसेल तर माणूस गरीबच राहतो. समाधान म्हणजे आपल्याला जे मिळालं त्या देवाची कृपा आहे असं मानणं. समाधानी माणूस कधीच दुःखी राहत नाही. तिसरं, चांगल्या कर्माचं फळ. कर्म केल्याशिवाय सुख मिळत नाही. जे पेराल तेच उगवेल. वाईट कर्माने आयुष्य अंधारात जातं आणि चांगल्या कर्माने जीवन प्रकाशमान होतं. कर्म केलं तर देव मदत करतो, आळशी माणसाला नाही. चौथं, दया आणि सेवा. दुसऱ्याला मदत करणं हेच खऱ्या भक्तीचं लक्षण आहे. माझी पूजा फुलांनी, नारळाने नव्हे तर दुसऱ्याच्या अश्रूंना पुसून करा. करुणा हीच खरी साधना आहे. दयेचं हृदय ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे देव आपोआप जातो. पाचवं, रागावर नियंत्रण. राग हा अग्नी आहे. तो दुसऱ्याला नाही तर तुलाच जाळतो. रागाने घर उद्ध्वस्त होतात, नाती तुटतात, मन दूषित होतं. ज्याने रागावर संयम ठेवला तो खरा विजेता आहे. संयम हेच खऱ्या साधकाचं अलंकार आहे. सहावं, मैत्री आणि प्रेम. सुखी राहायचं असेल तर मनुष्यानं चांगली संगत ठेवली पाहिजे. वाईट संगत माणसाला रस्त्यावर आणते तर चांगली संगत माणसाला देवाकडे नेते. खरी मैत्री ही स्वार्थाशिवाय असते. सुखात सोबत करणारे अनेक असतात, पण दुःखात खांदा देणारा मित्र हा देवाचं देणं आहे. सातवं, कुटुंबातलं सुख. कुटुंब ही देवाने दिलेली शाळा आहे. आई वडील, गुरु आणि ज्येष्ठांचा आदर करा. कुटुंबात प्रेम, आदर आणि एकमेकांना आधार असेल तर तेच घर स्वर्ग बनतं. कुटुंबाला वेळ द्या. हा वेळ वाया जात नाही तर जीवन घडवत असतो. आठवं, प्रार्थना आणि नामस्मरण. बाळांनो, प्रार्थना ही फक्त शब्दांची नसावी, ती मनातून यावी. जिभेवर श्री स्वामी समर्थ आलं की मन शुद्ध होतं, हृदय शांत होतं. कितीही मोठं संकट आलं तरी माझं नाम घेतलं की संकट धुळीस मिळतात. नामस्मरण म्हणजे आत्म्याचं अन्न आहे.
नववं, लोभ टाका. लोभाने माणूस आंधळा होतो, त्याला कधीच समाधान मिळत नाही. लोभी माणूस पैशासाठी माणुसकी विसरतो, पण ज्याने लोभाचा त्याग केला त्याला देवाची कृपा नेहमीच लाभते. लोभ टाकलात तर आनंद आपोआप वाढेल. दहावं, श्रद्धा आणि विश्वास. संकटं आली की माणूस देव विसरतो, पण बाळांनो, संकट ही परीक्षा आहेत. जसा सोनं तापल्यावर शुद्ध होतं, तसंच संकटं तुमची भक्ती शुद्ध करतात. श्रद्धा ठेवलीत तर मी कधीच तुम्हाला सोडणार नाही. फक्त माझं नाम घ्या आणि माझ्यावर विश्वास ठेवा. अंतिम उपदेश. बाळांनो, खरं सुख हे पैशात नाही तर मनशांतीत आहे. समाधान ठेवा, चांगली कर्म करा, दुसऱ्यांवर दया करा, कुटुंबावर प्रेम करा आणि देवाचं नाम घ्या. हा मार्ग धरलात तर तुमचं जीवन सोन्यासारखं उजळेल. मी समर्थ आहे. आता महाराजांचं नाम ऐकून मन शांत झालं असेल तर तुमची जबाबदारी आहे. सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ. नाहीतर आम्हाला वाटेल की महाराजांच्या नामस्मरणात तुम्ही कमी पडलात. <laughs>